अ पोट्टे हो, चुप राही ना. इकडे पहा, आता माझी गोष्ट आहे का? काय हो दीदी, काय म्हणता? आपण कसं मागच्या वेळेला गेलो होतो 1 तारखेले, आता 1 जानेवारी नाही का हो पोट्टे हो? आपण जाऊ ना पार्टी करायले. हो दीदी, आपण पार्टी करायला जाऊ का? मज्जा येते मग. मच मजा आहे बाप्पा. Yes, मी येतो, मी येतो दीदी, मी येतो दीदी. तुम्ही का नाही का वेळेस जास्त कल्लाच फाडता, दीदी मी येतो, मी दीदी. अरे तुम्हाला पहिले आपल्याला त्याची अरेंजमेंट नाही लावा लागन का, सांगा बरं.
तर कुठेही आवाजच असते, चुप राहीन तर आहेच नाही यायले जसं.
ना आपण तरी नेतो यायले, कोणी नेतही नाही म्हटलं एवढ्या चिंगरे बांगरायले.
आम्हाला चिंगरे बांगरेच करू बाबा, आम्ही काही बम्माशपणा नाही करत, आम्ही तर कुठं चांगलंच लावतो. तरी आम्हाला चिंगरे बांगले आणि आम्ही नेत नाही असं करताच राहता बाबा तुम्ही.
दोन जुड्याले चुपचाप राहा म्हटलं का हे कधीच चुप नाही राहत, नुसते कलकल कल करत राहते.
नाही ना दादा, आम्ही कधी करतो, तुम्ही आम्हाला नुसतं असेच म्हणता बा. बसा उगे, आता मी सांगतो तुम्हाला, आपली पार्टी आहे तर पार्टीला पैसे लागन आपल्याला 50-50 रुपये. एवढे मोठे पैसे देते, 50 रुपये आमच्या पैसे नाही बाबा, 50 रुपये नाही देत, नका येऊ आम्हाला. हा, आम्हीच चाललो मग. आम्ही दोघं जण आहे ना दीदी, आम्हाला जरासं कमी कर ना तुम्ही. आम्ही दोघं भावाला 100 रुपये जाते ना. आम्ही लहान असता दीदी, आम्ही उलुलिस्टी जेवतो. ए ठेगी नाही, कॅन्डिडेट प्रमाणे आपलं पैसे आहे. म्हणजे कसं कॅन्डिडेटला जेवण तर लागलंच आणि सगळं खर्च तर लागलाच आहे ना, म्हणून मागतो आम्ही. आम्हाला काय पैसे काय जास्त पाहिजे नाही, आम्हाला कोणाचे पैसे घेऊन काय करायचं आहे? ओ दीदी, मी येतो काय? मी किती का रुपये द्यायला तयार आहे, मी येतो. हे बा, आपल्या याच्यात आपण काही जास्त पैसे घेत नाही. लोकांच्या याच्यात म्हटलं बाबू 200 रुपये 200 रुपये जाते आणि मोठ्या पार्ट्या करते थे. तुम्ही तर 50 रुपयालाच इकडे मांग मांग हटता.
यायचा कधी ह्याच ताल राहते पोर आहे ना, कुठं जायचं असलं का एवढे पैसे आणि तेवढे पैसेच कर, पैशाले पाहा लागू तिथं किती काही जावं.
मागच्या वेळेला किती मजा आली ती, पैसे द्यायला तयारच राहा लागते. किती मजा आली, अशी मजा येत असते काही पण.
येस दीदी, आम्ही येतो मग. येस येस. मी काय म्हणतो, आपल्याला ताक आणा लागो ना, खिचडी करता म्हणता तुम्ही, अन त्याच्यानंतर तुम्हाला मठ्ठाही पाहिजे म्हणता, मग मठ्ठ्याला ताक तर लागलंच ना. अन आपण मांग हे काढल्या होत्या आपल्या नड्या खरमुरे. दीदी हो दीदी, मम्मा दीदी मस्त नळ्या नळ्या काढते दीदी. ज्या नळ्या आम्ही दीदी तुम्ही खाल्लं फेकून दिल्या होत्या. हा, तेवढे तुम्ही बदमाश आहे, आम्ही खाल्लेली पाहिजे म्हणून तुम्ही फेकले. बापर किती बदमाश आहे रे. आम्हाला माहित होतं, आम्हाला वाटलं तुम्ही खायसाठीच गेले होते म्हणून असे बदमाशपणा करता तुम्ही.
पण अन्नाची बाबू नासाडी नाही करा, कोणाकोणाला ते भेटत नाही, अशा करता तुम्ही बदमाशपणा.
दीदी मी बोलू का एक? आपल्या आपण हे करणं हो दीदी, भजे म्हणते ना भजे. दीदी याच्यामध्ये नको करू दीदी, आपण गुलाबजामुन करू, गुलाबजामुन. सबे उगे भजे करू, गुलाबजामुन करू. पैसे नाही पाहिजे का जास्त गुलाबजामुन येणार त्याले? अन पैशाला 50 एवढेच जीवावर येते, त्याला किती महाग आहे आता.
कायची एवढी मीटिंग भरली हो तुमची? मला तर काही माहीतही नाही. काही नाही, तुला सांगत होतो आम्ही, पण आता आमचं नाही पोट्टे आले, गर्दी झाली, मी म्हटलं सांगू म्हटलं तुला मग नंतर. आपलं 1 जानेवारीची वेळ गोष्टी करूच राहिलो. झालं का मग तुमचं ठरलं का काय आहे तर किती रुपये द्यायला लागते काय नाही? करून राहिलो आम्ही, पण हे पट्ट बसा बसा जास्त करते ना. दीदी गुलाबजामुन का दीदी भजे का 50 रुपये म्हटलं, आणि 50 रुपयात खरंच भजे आणि त्याच्यानंतर ते गुलाबजामुन, कोणी जिलेबी म्हणन कोणी काही म्हणन, एवढं होतच ते 50 रुपये. मग पैसे वाढवावं लागते, करायला लागत ना, मग करायच्या वेळेस मग जिवारी तिने यायच्या.
हे पारे बा, सगळे आपापल्या घरचे गंज चमचे आणा लागन, मग माई आई कल्ला फाडते.
मनाचं काम नाही, सांगून ठेवतो सगळे इले. नाही तिला नाटकं करते, स्वतःच्या घर जायला लागत म्हणून बोलले जिवारी ते यायच्या आणि वयात सांगते बाई कल्ला फाडते असं असं लय आहे बाजी तिगरे मागरे. हो दीदी, आपण बाजी गिजी करतो हं? आहेस ना तुम्ही बाजी चांगली आहे. मागच्या वेळेला आम्ही तुम्हाला म्हणलो का कोणाच्या वावरातले बा संत्र तोडू नका, बोरं तोडू नका, चालले त्या झाडावर या झाडावर या झाले त्या झाडावर या झाले. आहेस ना तुम्ही चांगले बाजीनले.
हो ना, तसं पाहिलं येईल कोणाच्या वावरात न्यायच्या लायकीचे आहे नाही हे, पण आपण नेतो यायले बा, जाऊ दे लहान आहे, मजा येत असते त्याईले, म्हणून आपण समजलं पाहिजे याले, म्हणून नेतो आपण.
हो ना, मागच्या वेळी येईन दोघांना लय कारनामा करून ठेवला म्हटलं. वावरच तोडून ठेवलं होतं गव्हाचं. येईन येईले का कमी बनलं आहे का? आहे लय आहे वय, आपण देतो तरी येईले. माणूस कसं धाव धावता बरं, किती पयालो होतं बिचारे.
ना आमचं तर जीव धक धक करे आता, तो माणूस आपल्याला मारून का म्हणून.
पहिले पैसे जमा करा, मग पाहू आपण काय करायचं आहे तर. चला जा बे पोट्टे हो तुम्ही घरी, आता आमचे कामं घेऊ हाच्या, जा तुम्ही. हो ना दीदी, जातो ना, आम्हाला हाकल ना काय? तुम्हाला जसं आम्ही डॉक्टर बसल्यावर हाकलतात ना तुम्ही. चाललो मग मी दीदी, का येतो मग. चिंगी दीदी नाही का ती भल्ली शायनी आहे, आपल्याला का नाही नुसती अशीच म्हणते, तुम्हाला कोणी नेत नाही, आम्ही नेतो. हो ना बिचारे, कधी पाहिजे का असेच म्हणते, तुम्ही धिंगाणे करते, तुम्ही बम्मास आहे. आपल्याला गरज आहे म्हणून जा लागते, आपल्याला करता येत नाही खिचडी बिचडी म्हणून यायसोबत जा लागते, काही नाही होत, ऐकून घ्या लागते, मजा काही नाही, मजा येते, लक्ष द्याल पुरं जाऊ दे. मग पैसे घेऊन येतो तू, मग मजा येते. जाते ना, काही म्हटलं काय करावं लागते, आपल्या दिवसभर राहते खरं मजा करायची बस, वापस निघाले तर करायचीच बा.